आज आपल्या शेतकऱ्यांना न्याय देणारा आणि गद्दारांना कडेलोट करणारा शिवसंकल्प मेळावा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे आणि त्या उपस्थितीमध्ये माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, अंबादासजी दानवे साहेब, राजू राठोड साहेब, कृष्णाभाऊ डोणगावकर, भाऊसाहेब थोरात साहेब, सर्व महिला आघाडी, सर्व प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सर्व संभाजीनगर जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी आणि माझ्याकडं मी तर ओरिजिनल शेतकरी, पण मला विषय दिलेला आहे बळीराजाचा वाली कोण. आणि इथं आपल्या नेत्या ज्योतिताई ठाकरे पण इथं आलेले आहे, त्यांचंही भाषण आपल्याला खूप शांत चित्ताने ऐकायचं आहे. अर्धा पाऊण तास त्यांचं भाषण ऐकायचं आपल्याला. आणि मी ओरिजिनल शेतकरी, पण मला शेती शेतीचा अनुभव खूप आहे, पण निवडणुका लढत लढतच वीस पंचवीस वर्षे टाकून दिली मी. आणि शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं जीवन एक बळीराजाचं जीवन असं असतं की त्याच्या पूर्ण जिंदगीभरमध्ये आणि जो माझा अनुभव, मी खेडेगावात राहतो, जर एखाद्या शेतकऱ्याच्या घरासमोर जर पत्रे राहिले पत्रे आणि तुम्ही पंधरा वर्षानंतर बी तिथे गेले तरी त्याच्या घरासमोर पत्तरच दिसतं, ते फाटलेलं पत्तर दिसतं पण नवं पत्तर दिसत नाही. ही शेतकऱ्यांची व्यथा असते. आणि शेतकरी जेव्हा शेतात काम करतो, ऊन मे महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून नांगरटी करतो, वखरटी करतो, चला बा आता आपण शेती करू, आणि शेती करतो आणि पेरणी करतो. पेरणी करल्यानंतर केव्हा केव्हा पाणी पडत नाही, नाही पाणी पडल्यामुळं परत त्याला दुबार पेरणी करावं लागते आणि दुबार पेरणी करून त्याचा माल जेव्हा मोठा होतो तर त्याचा पूर्ण परिवार शेतामध्ये काम करतो, राबतो. आणि एखादी महिला मंडळी तर रोज अशी निंदते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत निंदते, युरिया देते, मटेरियल देते आणि त्याचे स्वप्न असतात की चला बा माझी कपाशी मोठी होईल, मक्का मोठी होईल, झाल्यानंतर मी कपाशीचा भाव इतका येईल, पैसे इतके येईल, मी माझ्या मुलीला दागिने करून देईल किंवा साडी घेऊन देईल, त्याचे स्वप्न असतात. आणि तितक्यात लाल्या रोग पडतो, गारपीट पडते, अजून जातीचे स्वप्न जसे तसे राहून जातात त्याची. आणि शेतकऱ्यांची काही एक व्यथा आहे का, त्यांची हजारो अनेक अनगणित आहे. त्यांना जेव्हा त्याच्याकडं माल असतो तेव्हा त्याला भाव नसतो, त्याचा भा माल विकून दिला, माल विकून दिला का व्यापाऱ्याकडे गेला का भाव वाढतो. शेतकरी जेव्हा घरी घरामध्ये कापूस ठेवतो त्याच्यातले बारीक बारीक किडे त्याच्या पूर्ण शरीरामध्ये मुलांना खाज सुटते, खाजतात, परेशान असतात. एक प्रश्न नाही, शेतकऱ्यांना आपण काही काही शेतकरी म्हणतो की ही स्कीम मिळायला पाहिजे, ती स्कीम मिळायला पाहिजे, विमा मिळायला पाहिजे. खरोखर आहे, विमा जरी एक रुपयात आपलं सरकार देतं, पण माझा जो अनुभव आहे, आता मी आमदार झाल्यानंतर पाच वर्षानंतर, तर विम्याकरता परत शेतकऱ्याला पण भांडावा लागतो, प्रत्येक अधिकाऱ्यांशी संपर्क करावा लागतो आणि तेव्हा ते कुठेतरी पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना विमा देतात. कंप्लेंट केली तर विमा मिळतो. एक जो एखाद्या एकाच जमिनीत एका भावाचा विमा येतो, एका भावाचा विमा येत नाही. अनगणित याच्यामध्ये एक जे चुकीचे काही काही लोक बसल्यामुळं भ्रष्टाचाराचा पण मोठा प्रमाण असतो, मिळत नाही. आणि शेतीकरता शेतीकरता एक कोल्ड स्टोरेजची गरज असते शेतकऱ्याला. नवीन अत्याधुनिकतेने शेती करायला पाहिजे, पण ती तो त्या पद्धतीने शेती करत नाही, त्याचे कारण कारण की त्याच्याकडे पैसा नसतो, उपलब्धता नसते आणि होत नसल्यामुळं त्याला जो जो काही जे काही त्याला करायला शेती शेती करता त्यांनी करायला पाहिजे ते कमी शेती शेती करता त्याला जितका जो जितका जो त्याला उत्पन्न मिळायला पाहिजे सर्व गोष्टींचा त्याला हे असतं. आता सर्वात नंबर एकचा लोकांना पीक विमा, पीक विमा, कारण की शेतीचं त्याचा भाव सर्व गोष्टीचं पीक विम्याचे फार हे असते, अतिवृष्टी होते, दुनियाचे त्याला मागं हे होत असतं. आणि होत असताना होत असताना त्याच्याकडून जितकं जे काही करता यायला पाहिजे ते केले जात नाही. आणि आज खरोखर आपले सर्व संभाजीनगरचे जिल्ह्यामधले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथं आलेले, भरपूर दिवसानंतर हा प्रोग्राम राहिल्यानंतर ते एकामेकाशी बी थोडंसं गप्पा मारण्यामध्ये दंग असतात आणि त्यांना ओरिजिनल उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. आणि हा आपला जसं साहेबांनी आता आपले जे ट्रेनर आले होते वाघ आपले जा वाघ साहेब, त्यांनी पण खूप आपल्याला शिकवलं की मतदारांकडं जाऊन आणि मतदारांचं जे काही आपलं आपण ओळखायला पाहिजे की हा मतदार आपला आहे का परका आहे, या सर्व गोष्टी ट्रेनरकडून आपण शिकलो, पण आपण स्वतःच्या जीवनात पण तेच करतोय. आणि करत असताना येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही शिवसेनेच्या शिवसेनेच्याबद्दल पक्षाच्याबद्दल आपले नेते बोलणारच आहे. आणि मला शेतीच्याबद्दल माहिती देण्याकरता मला मी शेतकरी, माझ्या गाडीवर कृषी चालवत असतं आणि आम्हाला पहिल्यापासून एकच पारंपरिक शेती, केळी लावायची, ऊस लावायचा. नवीन नवीन टेक्निकने तुम्ही काही करणार नाही तर तितकं तुम्हाला शेती जमणार नाही, शेती येणार नाही. आणि शेती करण्याकरता आज म्हणजे आपण म्हणतो की तरी त्या मानाने ट्रॅक्टर वगैरे सर्व काही निघालेले, तर त्याच्यामुळं थोडी सोपी झालेली आहे, पण त्याला भाव नसल्यामुळं त्याचं वर्षानुवर्ष त्याची जिंदगी अशीच चाललेली आहे. त्याच्यामध्ये बदल घडण्याकरता आपल्याला खूप काही करायची गरज आहे. तर मला खूप काही जास्त बोलायचं नाही. आणि आता आजचा दिवस खरोखर संभाजीनगरमध्ये काही उद्धव ठाकरे साहेब इथे येत आहे, म्हणजे निवडणुका झाल्यानंतर सुरुवात करताय आपल्या मतदारसंघातून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब. तर हे मला सुद्धा आणि आपल्या संभाजीनगर करता सुद्धा एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्या मतदारसंघामध्ये येऊन ते सुरुवात करताय. आणि आपला मतदारसंघ हा पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरे साहेबांना, उद्धव ठाकरे साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. आणि यावेळेची निवडणूक जी झाली ती झाली, तर येणाऱ्या काळामध्ये आपला शिवसैनिकांनी कोणी हिंमत न हारता आपल्याला संघर्ष करायचा आहे. आणि संघर्ष करून आत्ताच आपले साहेबांनी बोललं की बा जय जयकार होती नाही, तसं मी पहिले पहिल्यापासून मी पहिल्या निवडणुकीपासून मी हे बोलत असतो की लहरों से डर के नैया पार नहीं होती है, लहरों से डर के नैया पार नहीं होती है और कोशिश करने वालों की हार नहीं होती है. त्या पद्धतीने आपल्याला बोलता येईल. आणि जास्त न बोलता एक आपल्याला शिवसेनेला जितकं वाढवता येईल तितकं वाढवायचा प्रयत्न करू. आणि त्या पद्धतीने आणि कोणी आत्ताच मला ताई भेटल्या, एक ताई म्हणे का तुमचा एका बॅनरवर फोटो आला, आता माझा फोटो कोणी कुठं टाकून देईल, कोणी काय टाकून देईल, त्याचा माझा आणि त्याचा काय संबंध? आणि माझ्या जीवनाचा जो प्रश्न असतो, मी उद्धव ठाकरे साहेबांच्या जीवावर मी निवडून आलो, उद्धव ठाकरे साहेबांच्यामुळे मी दोन शब्द इथं बोलतोय. जर उद्धव ठाकरे साहेबांनी मला तिकीट दिलं नसतं तर मी कुठेतरी शेतामध्ये कोळपणी करत राहिलो असतो, तर कोळपणी करत राहिलो असतो, कपाशीला फवारणी मारत राहिलो असतो. त्यांच्या जीवावर मी आमदार बनलो. मला काय असं काय गद्दारचं नाव लावून घ्यायचं का मला? एक जिंदगीत येऊन आपण असं कोणी कोणाचं दानवे साहेबांचं ब्रेकिंग न्यूज टी व्हीवाल्यांनी तोच धंदा पकडलेला आहे की बा याचं नाव इथं लावून दिलं का लगेच त्यांना टी व्ही पाहतात लोक, हा इथं चालला, तो तिथं चालला. जे गेले ते गेले, ज्यांना जायचं त्यांना बी साहेब थांबवत नाही, ते बी म्हणतात जा तिकडं तिकडंच मरा, काही करा तिकडं. इथं ओरिजिनल शिवसेना आहे आपली. ही शिवसेना इतकी मोठ्या इतक्या मोठ्या पैशामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या सर्वेमध्ये आपल्या फक्त उद्धव ठाकरे साहेबांचे शंभर सीट येण्याची गॅरंटी दाखवते पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. आणि महाविकास आघाडीमध्ये फार मोठ्या मनापर्यंत आपण येणार आहे. आणि आपण जो इथं थांबलेलो आहे, जे काही काम करतोय ओरिजिनल आपण आहे, बाकीचे घेणारे गेले. तर जास्त न बोलता मला एक दोन शब्द बोलण्याची संधी दिली. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या पद्धतीने काम करू आणि इतके बोलून दोन शब्द संपवतो.